संजय पाटील पंच म्हणून आखाड्यात यायचं आहे.
कुस्त्या तीनच असू द्या, अगोदर कुस्त्या लावू नका.
आज आपल्या मैदानावर एक नंबरची कुस्ती महेश पाटील परळी विरुद्ध संकेत पाटील गंगावेश तालीम कोल्हापूर. 2 नंबरची कुस्ती, तर 1 नंबरच्या कुस्तीला देणगीदार आहेत कैलासवासी साहिल बाजीराव पाटील यांच्या स्मरणार्थ सो सुनंदा शामराव चोगले यांच्याकडून 1 नंबरच्या कुस्तीचे बक्षीस आहे. त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
जिल्हा परिषद सदस्य अमर खोत आले, त्यांचा यात्रा कमिटीमार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. अमरदादा खोत यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच 2 नंबरची कुस्ती आहे दत्ता बानकर चिंचोली विरुद्ध सूरज पाटील चित्तूर. या कुस्तीचे देणगीदार आहेत कैलासवासी महिपती मारुती भोसले यांच्या स्मरणार्थ श्री विलास शामराव भोसले मेजर यांच्याकडून 2 नंबरचं बक्षीस आहे. तसेच ओमकार जाधव चिंचोली, दिनेश पवार. उत्कृष्ट अशी कुस्ती चंद्रकांत पहलवान यांनी केलेली आहे. चांगल्या पद्धतीची कुस्ती झालेली आहे.